गेट टुगेदर आणि मैत्रिणीने गायलेले गाणे रामंदी <laughs> माया त्याच्या काळ्या मी भवानी दाखवी कधी कुणा डोळ्यात पाणी झिजू झिजू संसार घडी भर तू थांब जरा ऐकत त्याची धाप रई अवघड हाय गड्या उम गाया बापर ऊम गाया बापर लई अवघड गड़ हाय घड्या ऊम गाया बापर उम गाया बाप माया त्याची मुकी घाल लेकराच्या पायी उभा जन्म उधळला आधाराचा वड जणू वाकल आभाळ त्याच्याईना पाचोळा जिनारण माळ घडी भर तू थांबर ऐकताची धा परई अवघड हायगडा उम गाया बाम गाया बाई अवघड हायगडा उम गाया बाम गाया बा दिती जरी लावल तू आभाळाला हात चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळ जात वाच त्याच्या डोळ्यातली कधी कासावीसी सावी सी तुझ्या पाय राव त्याची खुशी घडी भरतो थांब जरा યકતાલ આવઘ હાય ગડા હુંમ ગાયા બાપ રુમ ગાયા બાપ રવગઢ હાય ગડા હુંમ ગાયા બાપ રૂમ ગાયા વાસ્ત છ